वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad येथील वनविभागाच्या निसर्ग पर्यटन केंद्राचं नामकरण सहकार मंत्री दिलीप वळसे यांनी पंधरा ऑगस्ट रोजी या कोनशिलेचं अनावरण केलं. या पर्यटन केंद्राचे नामकरण आता स्वर्गीय प्रकाश डहाके निसर्ग पर्यटन केंद्र असे करण्यात आले आहे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे, जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस, यवतमाळ वनवृत्तचे वनसंरक्षक वसंत घुले, वाशिमचे उपवनसंरक्षक अभिजित वायकोस, कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती सई डहाके, दत्तराज डहाके, युसुफ पुंजानी व वसंत घुईखेडकर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. निसर्ग पर्यटन केंद्राच्या नामकरण सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमामध्ये बोलताना स्वर्गीय प्रकाश डहाके यांनी या पर्यटन केंद्राबाबत आपल्याशी अनेकदा चर्चा केली होती. एखाद्या शहरामध्ये अशा प्रकारचे निसर्ग पर्यटन केंद्राची सुविधा उपलब्ध करून देणे ही साधी गोष्ट नाही. स्वर्गीय प्रकाश डहाके यांचे स्वप्न होते की कारंजातील नागरिकांना निसर्ग पर्यटन केंद्र उपलब्ध झाले पाहिजे. त्यासाठी त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला. वन विभागाने त्यांच्या पाठपुराव्याला प्रतिसाद दिला. या निसर्ग पर्यटन केंद्रामुळे पर्यावरणपूरक वातावरणामध्ये राहण्याचा आनंद नागरिकांना मिळणार आहे. निसर्ग केंद्रातील जैवविविधता बघून नागरिक वृक्ष लागवड व संवर्धन करण्यात प्रोत्साहित होतील. या निसर्ग पर्यटन केंद्रामध्ये सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे पाठपुरावा करण्यात येईल असे यावेळी दिलीप वळसे यांनी म्हटले. निसर्ग पर्यटन केंद्राच्या निर्मितीस सहकार्य करणारे इंजिनियर गजानन खेर, गोलू पुरोहित, अक्षय मुंगने यांचा दिलीप वळसे यांनी सत्कार केला. यावेळी त्यांनी निसर्ग पर्यटन वाहनातून पर्यटन केंद्राची पाहणी केली. निसर्ग पर्यटन केंद्रात वृक्षारोपण केलं. कार्यक्रमाला कारंजा येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता सहाय्यक वनसंरक्षक अमित शिंदे व त्यांच्या सहकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. हे निसर्ग पर्यटन केंद्र त्र्याण्णव हेक्टर क्षेत्रावर आहे. यामध्ये बालकांसाठी बाल उद्यान आहे. बिबट, चितळ, सांबर, हरिण अशा विविध वन्य प्राण्यांच्या बोलक्या प्रतिमा या पर्यटन केंद्रामध्ये आहेत. कॅक्टस उद्यान, जपानी पद्धतीने वृक्ष लागवड केलेले मियावाकी उद्यान, विविध प्रकारच्या नैसर्गिक वनस्पती, विविध प्रकारचे पक्षी, सरपटणारे प्राणी या उद्यानामध्ये आहेत. ध्यान केंद्र सुद्धा आहे. निसर्ग पायवाट, निसर्ग पर्यटन, निसर्ग निर्वाचन संकुल, नैसर्गिक पाणवठे व बंधारे, व्यायामशाळा, रोपवाटिका, सायकल सफारी, गवती कुरणाचे जंगल तसेच नक्षत्रवन सुद्धा यामध्ये अंतर्भूत आहेत. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.